कढईमध्ये दोन चमचे तेल टाकूया. तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरं टाकायचं. बारीक कुटलेला लसूण टाकूया. बारीक चिरलेली दोन ते तीन हिरवी मिरची टाकायची. सर्व छान परतून घ्यायचं. भिजवलेली मुगाची डाळ टाकायची. स्वच्छ धुतलेला बारीक चिरून घेतलेला शेपू टाकायचा. शेपू छान परतून घेऊया. एक मिनिटभर खालीवर करून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकूया. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. मस्त परतून घ्यायचं. सर्व छान मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवूया. वाफेवर छान शिजू देऊया. वाफेवर छान शिजू द्यायचं. सहा ते सात मिनिटांनंतर शेपूची भाजी छान शिजली आहे. तर अशा पद्धतीने अवश्य तयार करा अशी मस्त शेपूची भाजी.